नमस्कार, मी मोरेश्वर बडगे, Hi Maharashtra मध्ये आपलं स्वागत. गडचिरोलीतील अहेरी मतदारसंघ, अहेरी विधानसभा मतदारसंघ येत्या निवडणुकीत बाप विरुद्ध लेक अशी लढाई पाहणार आहे. धर्मराव बाबा आत्राम, ज्येष्ठ मंत्री अजितदादा पवार गटाचे, त्यांच्या विरुद्ध त्यांच्या मुलीनेच दंड थो थोपटले आहेत. अहेरी हा मतदारसंघ हा धर्मराव बाबाचा पारंपरिक, गेल्या तीन निवडणुका धर्मराव बाबा ते तिथून जिंकत आले आहेत. यावेळी प्रथमच त्यांच्या मुलीने म्हणजे भाग्यश्रीने त्यांना चॅलेंज केला आहे. भाग्यश्रीने आज समारंभपूर्वक राष्ट्रवादी शरद पवार गटात प्रवेश घेतला आहे. शरद पवार पक्षात गेल्यानंतर मीडियाशी बोलताना त्या अतिशय आक्रमक दिसल्या. bhagyshri aatram म्हणाल्या, माझे बाबा शेर असतील तर मी शेरनी आहे, शेर तर मी शेरनी आहे, माझ्या कार्यकर्त्याला हात लावाल तर कापून टाकेन, असं दम सुद्धा भाग्यश्रीने दिला आहे आपल्या बापाला. म्हणजे वडिलांविरुद्ध आक्रमक भाषा मुलीने वापरली आहे. तिचं म्हणणं आहे की बाबा महायुतीसोबत काम करत होते, त्यांची काम करण्याची पद्धत मला पटली नाही. कॅबिनेट मंत्री झाल्यानंतर बाबांचं मतदारसंघाकडे लक्ष नव्हतं. सुरजागडवाले जे दलाल लोक होते, सुरजागडवाले जे दलाल लोक होते त्यांचे ते ऐकायचे, कार्यकर्त्यांना विसरले होते बाबा. हे मला पटलं नाही, त्यामुळे मी शरद पवारांकडे गेले. राजकारण मला नवं नाही असं त्या म्हणतात. दोन हजार अकरा पासून आपण राजकारणात आहोत. जिल्हा परिषदचे त्या अध्यक्षही होते. त्यांचा त्यांचा राग जो आहे तो विकासासंबंधात आहे की वडिलांविरुद्ध आहे हे अजून स्पष्ट व्हायला. पण त्या बोलताना त्या म्हणाल्या की बाबा विकास, बाबांनी विकास खूप केला, परंतु इथं स्थानिक लोकांना किती रोजगार दिला, कार्यकर कार्यकर्त्यांना फक्त ते दंडा पकडायला हात देतात देतात आणि बाहेरच्या लोकांना मोठी पदं देतात, हे मला पटलेलं नाही. एकंदरीत bhagyshri आक्रमक आहे. त्यांनी आपल्या जन्मदात्याविरुद्धच निवडणुकीच्या मैदानात उडी घेतली आहे. त्यामुळे बापलेकाची ही लढाई कशी रंगते याकडे आता महाराष्ट्राचं लक्ष राहील. अहेरी मतदारसंघ फार कमी माहीत असलेला मतदारसंघ या निमित्ताने पूर्ण महाराष्ट्राला माहीत होतोय, हेही नसे थोडके. नमस्कार.